मैत्रिणींनो, आपले उकडीचे मोदक झाले, तेही अप्रतिमच झालेत. पण आज मी तुम्हाला दुसरी एक एकदम टेस्टी लागणारी स्वीट डिश दाखवत आहे की जी आपण स्वतः घरी करून छान असं गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी किंवा घरात स्वीट म्हणूनही तुम्ही करू शकता. तर मीही केली, चला तर पाहूया.
थांब, मला जाऊ दे, थांब.
तर अशा पद्धतीने मी नारळ फोडला आणि पाणी सगळं खाली गेलंय. तर मस्त फ्रेश आपण नारळ फोडून घेतला. नारळ फोडून घेतलाय. आता हा आपण याचे पीसेस काढून घेणार आहोत किंवा याला खोवून घेतला तरीही चालेल. आता आपल्याला खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे म्हणून त्याचे पातळ पातळ मी काप करून घेतलेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी खोबरं कापून घेतले आणि आता आपल्याला बारीक खोबरं वाटून घ्यायचे. एका कढईमध्ये आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडंसं अर्धा चमचा फक्त मी छोटा तूप घालून घेतले, का तर कढईला आपल्याला लागू नये. आणि आता याचा पाक करून घ्यायचा आपल्याला ह्या गुळाचा. मी पूर्णपणे बारीक करून घेतलेला आहे. आणि आता एकीकडे आपला पाकही असा चांगला विरघळायला लागलाय. आता यामध्ये खवा घालून घ्यायचा आहे. खवा नसेल तर दुधाची पावडर घालून घ्यायची आहे. आणि आपल्याला ह्या पाकामध्ये अशी छान मिक्स करून घ्यायची ती, किंवा तुम्ही याच्यामध्ये घट्टसर दूधही घालून तेही आटून घेऊ शकता. आता याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. अतिशय चविष्ट अशी ही मिठाई होते. गणपती बाप्पासाठी बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा अशी घरच्या घरी छान मिठाई करून तुम्ही नैवेद्याला ठेवू शकता. उकळी आलेली आहे पाकाला आणि आता याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण खोबरं वाटून घेतलेलं आहे ते पूर्ण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पाकामध्ये खोबरं पूर्ण मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे पूर्णपणे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली आहे नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. इथपर्यंत रेसिपी पाहिली आहे, पूर्ण पहा. पूर्ण रेसिपी पाहिल्याशिवाय तुम्हाला मिठाई कशी होणार आहे हे समजणार नाही, त्याच्यामुळे शेवटपर्यंत रेसिपी पाहत जा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा मैत्रिणींनो, कमेंट करून सांगत जा. व्हिडिओ बनवायला खरंच खूप मेहनत जाते आणि व्हिडिओ आवडला असेल तर हाईप करायला विसरू नका.
पूर्ण होत आलेली आहे. यामध्ये मी थोडासा सुक्या खोबऱ्याचा जो आपला वाटलेला कोकोनटची जी पावडर आहे ती मी थोडीशी घालून घेतलेली आहे. तर वेलची पुडही मी घातलेली आहे. आता ती छान मिक्स करून घ्यायची आहे. आपलं मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे आणि आता या प्रोसेसला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे. मी एका प्लेटमध्ये कोकोनट पावडर घेतलेली आहे आणि आपलं मिश्रणही आता छान थंड झालेलं आहे. आपल्याला हव्या त्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत, मोदक बनवायचे आहेत किंवा तुम्ही बर्फीसारखा त्याला शेप दिला तरीही चालेल. अशा प्रकारे आपलं हे मिश्रण आता थंड झालेलं आहे. तर आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण याचे लाडू बनवू शकतो, पेढ्यासारखा आकार देऊ शकतो किंवा याचे मोदकही बनवू शकतो किंवा तुम्ही बर्फीचाही याला शेप देऊ शकता. टेस्टीच राहणार आहे, पण आकार तुम्हाला हवा तसा तुम्ही त्याला द्या. तर आता मी छान पेढ्यांसारखे ते वळून घेणार आहे. छान याचा गोल आकाराचे पेढे बनवणार आहे. तर आपण असे मस्त त्याला आकार द्यायचा आहे हवा तसा. आणि आता मी तुम्हाला वेगवेगळे आकारही दाखवते मी कसे केलेत ते. मी काही असे गोल लाडूसारखे केलेत आणि त्याला असं भरून छान जी कोकोनटची पावडर आहे त्यामध्ये पूर्ण डीप करून घेतले आणि त्याच्यामुळे ते फार सुरेख दिसतंय. त्याच्यानंतर मी काही असे मोदकचे आकार केले आणि मस्त असे वेगवेगळ्या शेपनी मी ही मिठाई तयार केलेली आहे आणि खूप छान दिसत होती ती. असं मस्त तिचा ब्राऊन कलर झालेला आहे चॉकलेटसारखा. तर याप्रमाणे मी सगळी मिठाई आता तयार करून घेतली. मी पूर्ण आता माझी मिठाई अशी छान मला हवे तसे शेप मी देऊन घेतलेले आहे. यानंतर माझी पूर्ण मिठाई बनवून झाली. तिला थोडंसं मी सेट होऊन दिलं आणि मग गणपती बाप्पासाठी बॉक्स घेऊन आली होती. प्रत्येक गणपती बाप्पाला मी अशी घरी बनवलेली मिठाई पॅक केली आणि मग आम्ही निघालो सगळे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आता मी बॉक्स भरायला घेतलेत सगळे.
असे अप्रतिम, एकदम अप्रतिम लाडू बनलेले आहेत आणि विथ मोदक ऑल्सो. आणि हे आम्ही पॅकेजिंग पण आणलं आहे, ते बघू शकता तुम्ही. मम्मीने मस्तपैकी बनवलेत. त्याला पॅक करूयात आपण.
कर बंद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. हाईपचं बटन आहे, त्याला प्रेस करा. Thank you and have a nice day.